मॅडम, जे इथे ड्रोन ठेवण्यात आलेला आहे, त्या ड्रोनबद्दल सांगा.
हा जो ड्रोन आपण ठेवलेला आहे, हा ड्रोन आपल्याला आपण जिल्ह्यामध्ये शाश्वत विकास कार्यक्रम 2023-24 अंतर्गत जिल्ह्यातील दोन शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत त्यांना दिलेला आहे. आपण बघत आहोत, हळूहळू आपण यांत्रिकीकरणाकडे वाटचाल करतो आहे. तर आजकाल आपल्याला लेबरचा शॉर्टेज जिकडे तिकडे आहे, तर ड्रोन एक चांगलं प्रभावी माध्यम आहे कीटकनाशक फवारणी करण्यासाठी किंवा आपल्या जेही काही न्यूट्रिएंट्स आहेत त्या फवारणी करण्यासाठी ड्रोन आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. तर ड्रोनचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा ह्या दृष्टीनं आपण हे ड्रोन ठेवलेले आहेत, जे आपल्याला जिल्हा प्रशासनाने जिल्हा विकास कार्य शाश्वत विकास कार्यक्रम अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत.
मॅडम, आज 15 ऑगस्ट आणि आजच हा कार्यक्रम.
रानभाजी महोत्सव खरं म्हटलं तर आपल्या राज्यामध्ये मागच्या 4-5 वर्षांपासून सुरू आहे. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत हा रानभाजी महोत्सव घेणं अपेक्षित असते. 9 ऑगस्टला आपल्याकडे बिरसा मुंडा यांच्या जयंती दिनी या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत असतो आणि या आठवड्यामध्ये कधी पण आपण हा महोत्सव घेऊ शकतो. तर आपण 15 ऑगस्टचं औचित्य पाहून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपण जी माहिती दिली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.